माझ्या इथं खूप लोकांचा वॉच आहे. मी पुण्यामध्ये खूप फेमस आहे, खूप फेमस आहे पुण्यामध्ये मी. मी काय पैसे नाही खर्च केले पब्लिसिटीसाठी, पण सगळे मला ओळखतात बाबा म्हणून. बाबा. आता मी नाव ठेवणार आहे माझं बकोरीचा बाबा. काय? बकोरीचा बाबा. <laughs> I stay on Bakori road. मी बकोरी राहतो ना, बकोरीचा बाबा. बकोरीचा बाबा. मी ढाबा काढणार आहे आता बकोरीचा बाबा म्हणून. हे बघा, मी आत्ताच पाठ करून आलो गुरुद्वाराचा आणि मला काही वाटत नाही. तुम्ही मला सांगितलं ना आता अंडरवेअर नाचायला, मी नाचीन पण अंडरवेअरवरती. ते कुठलं गाणं आहे ते गाणं, भैया तू अब तो आजा. हे जानवं मी असं गळ्याच्या कमरेच्या भोवती घालीन, रुद्राक्ष थोडी काढून ठेवीन, जानवं असं मी कमरेच्या भोवती घालीन आणि मस्त अंडरवेअर नाचीन, पिया तू अब तो आजा. मी एकदम नॉर्मल आहे, मला कसली भीती वाटत नाही. सिंहाच्या छाव्यासारखं मी गुरुद्वारात जातो, पाठ करतो, कीर्तन ऐकतो, खातो पितो, निघताना दोन वेळा तारक मंत्र म्हणतो स्वामींचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी, ही सगळी सेवा मी तुमच्या समाधीला अर्पण करतो. ना मी काय केलं, ना मी काय ऐकलं, ना मी काय बोललो, ना माझ्याकडनं काय झालं. ओके, एवढंच मला सांगायचं होतं, ते सांगून मोकळा झालो. कोणी मला शापित म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला पंडित म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला चांगला म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला वाईट म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला सुंदर म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला कुरूप म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला स्वामींचा म्हणो, फरक नाही पडत. कोणी मला गुरुनानक देवजींचा म्हणो, फरक नाही पडत. अरे तू हिंदू पण नाहीस, फरक नाही पडत. अरे तू शीख पण नाही, फरक नाही पडत. मला कुठल्याच गोष्टीचा फरक नाही पडत. कारण साईबाबांना कुठलाही धर्म नव्हता. ते ना हिंदू होते ना ते मुसलमान होते. तेच माझे धर्मगुरू आहेत. आणि त्यांनी मला जवळ घेतले, ही माझ्यासाठी पुष्कळ मोठी गोष्ट आहे. धर्म आणि जात हे दोन शब्द मी फेकून दिले कायमचे. धर्म आणि जात या दोन शब्दांना माझ्या आयुष्यात आता काहीच स्थान नाही. श्री स्वामी समर्थ. वाहेगुरु. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. मी बोलणार वाहेगुरु, मी बोलणार वाय. काय होतं वाहेगुरु बोलतो? मी तो पाठ करणार, मला काही त्रास होत नाही, मला काही अस्वस्थ वाटत नाही. गळ्यात माझं जानवं आहे, रुद्राक्ष माळ आहे, स्वामींचा भक्त आहे मी. नाव माझं अमित वैद्य आहे. माझी मुंज केली आहे नरसिंह सरस्वती स्वप्नात. पुष्कळ आहे माझ्यासाठी. भाग्य आहे माझं, नरसिंह सरस्वती माझी मुंज केली स्वप्नामध्ये. कोणाकोणाच नशिबात हे भाग्य होतं लिहिलं. त्यामुळे काही फरक नाही पडत. धर्म आणि जात दोन्ही फेकून दिलं आहे मी. जसं आहे तसा सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि मनमोकळं आहे, विस्तार चित्त आहे.